तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे सागर बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. अजित पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अजित पवार हे सागर बंगल्यावरती आलेले आहेत. थोड्याच वेळात साधारण दुपारीच अजित पवार तसंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाणार आहेत अशी ही माहिती समोर येते. कारण अर्थातच मंत्रिमंडळ विस्तार, कोणाला कोणती खाती या संदर्भातला निर्णय हा इथे झालेला आहे, तो केवळ दिल्ली दरबारी अधोरेखित करायचा आहे अशी ही माहिती मिळते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, अजित पवार मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला गेलेत.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर अजित पवार यांची देखील काही खात्यांवरती त्यांचा आग्रह आहे आणि अजित पवार आणि म्हणजे Devendra Fadnavis या दोघांमध्ये खाते वाटपाबद्दल एक मत होत असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. मात्र यावरती अंतिम निर्णय जो असणार आहे हा अंतिम निर्णय पक्षाचे प्रमुख अमित शहा, भाजपा प्रमुख अमित शहा असतील, जे पी नड्डा असतील, यांच्या माध्यमातून हिरवा कंदील दिला जाईल आणि त्यामुळं आज माहिती आपल्यापर्यंत येते यानुसार अजित पवार हे Devendra Fadnavis यांच्यासोबत दिल्लीला जाणार आहे. मात्र एकनाथ शिंदे जाणार की नाही हे मात्र अस्पष्ट आहे आणि यात एकनाथ शिंदे जर दिल्लीला सत्ता स्थापना, सत्ता वाटप आणि त्यासोबतच मंत्रिमंडळ विस्ताराच्या खाते वाटपाच्या बैठकीला जात नसेल तर कुठेतरी हे म्हणणंही उचित ठरेल की mahayuti मध्ये अजूनही आलबेल नाही. mahayuti मध्ये म्हणण्यापेक्षा शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांमध्ये आलबेल नाही, कारण ज्या दिवशी शपथविधी पार पडला होता मुख्यमंत्री पदाचा त्या दिवशी देखील शेवटच्या तासापर्यंत एकनाथ शिंदे यांचं मुख्य उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायचं की नाही हे ठरलं नव्हतं. त्यामुळे आपण एकीकडे बघतोय शिवसेना आणि भाजपामध्ये रस्सीखेच मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तर राष्ट्रवादी आणि भाजपा हे एकमेकांना पूरक भूमिका घेताना आणि जुळवून घेतानाचं चित्र बघायला मिळत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अजित पवार हे सागर बंगल्यावरती दाखल झालेले आहेत आणि Devendra Fadnavis यांची भेट घेण्यासाठी ते पोहोचले.